सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, मी रामदास आत्माराम गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये राहतो. वार्ड क्रमांक आठ मधून मी अनुसूचित जातीच्या जागेवर निवडणूक लढवत आहे. माझी पार्श्वभूमी खूप वेगळी आहे. अनेक वर्ष वाडवडिलांच्या काळापासून सामाजिक क्षेत्रामध्ये माझं कुटुंब काम करत आहे आणि हे काम करत असताना पूर्ण गावामध्ये एक आमचं नाव लौकिक झालेलं आहे. शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेला एक मी सर्वसामान्य मुलगा आहे. माझ्या घरामध्ये दोन हजार चौदा मध्ये भाऊंच्या आशीर्वादाने आणि भाऊंच्या मार्गदर्शनाने आम्हाला राजकारणामध्ये प्रवेश करण्याची संधी मिळाली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा कालावधी आमचा राजकारणाला लाभलेला आहे. माझ्या मिसेस रजनी गायकवाड या नगरपालिकेमध्ये दोन हजार चौदा मध्ये निवडून गेल्या आणि अडीच वर्षासाठी त्या नगराध्यक्ष पदावर सुद्धा काम केलेलं आहे. नगराध्यक्ष पदाचं काम करताना त्यांनी अनेक विकासाची कामं केलेली आहेत. अत्यंत मनमिळावू स्वभाव असल्यामुळे कर्जतमध्ये त्या अतिशय परिचित आहेत. कोणत्याही व्यक्ती असू द्या, पण त्या नम्रतेने वागतात. अत्यंत चांगला स्वभाव असल्यामुळे त्या कर्जतमध्ये आज प्रसिद्ध आहेत. संपूर्ण कर्जत शहराचं नगराध्यक्षपद स्वीकारताना अनेक ठिकाणी त्यांनी विकासाची कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये प्रकर्षाने गटार, रस्ते, पाणी याच्यावर अगदी आवर्जून त्यांनी लक्ष देऊन त्यांनी त्यांचं काम पूर्ण केलेलं आहे. अगदी वाखाणण्यासारखं जर एखादं काम सांगायचं म्हणजे आपल्या आमराईमधील जे क्रीडांगण आहे त्या क्रीडांगण पण त्यांच्या अध्यक्षाच्या वेळेला ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे. असे अनेक प्रकारची कामं त्यांनी केलेली आहेत. माझ्या बाबतीत सांगायचं म्हणजे मी एक सर्वसामान्य मुलगा आहे. ग्रंथालयामध्ये काम करतो. गेले तीस वर्ष मी ग्रंथपाल ह्या पदावर काम करत आहे. पहिल्यापासून भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये मी अनेक वर्ष काम करत आहे. एकोणीसशे ब्याण्णव ला ज्या वेळेला नगरपालिका स्थापन झाली त्यावेळेला आमचे परममित्र माननीय दीपकजी बहिरे यांनी मला कर्जत बौद्ध नगर मध्ये अनुसूचित जातीच्या जागेवर जमा उभं केलं होतं. त्यावेळेला सुद्धा थोडक्या थोड्या मतांनी माझा पराभव झाला होता आणि त्याच्यानंतर आज मला पुन्हा दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी पक्षाचा ऋणी आहे. पक्षाने सोपवलेली जी माझ्यावर जबाबदारी आहे ती मी अत्यंत प्रामाणिकपणे काम करणार आहे. माझ्या मिसेसनी ज्याप्रमाणे काम केलं त्याचप्रमाणे किंवा त्यांच्यासारखं संपूर्ण जनतेच्या संपर्कामध्ये राहून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम करणार आहे.
कोणताही जरी निधी असेल तरी तो पूर्ण वार्डमध्ये वापरणार आहोत. कुठेही पक्ष तिथे आडवा येणार नाही. फक्त विकास हे आमचं ध्येय राहील आणि विकासात आमचा ध्यास राहील. प्रभागातील आमचं काम माझ्या मिसेसच्या माध्यमातून चांगलं आहे. शिवाय आता या प्रभागामध्ये कर्जत निवडणूक निवडत असताना आमची महायुती झालेली आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आर पी I ही युती असल्यामुळे प्रभागामध्ये लहानपणापासूनच हा प्रभाग माझा आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये माझे चांगले संबंध आहेत. आम्ही केलेलं काम हे पूर्ण वार्ड क्रमांक आठ मध्ये प्रत्येक घराघरामध्ये माहीत आहे. त्यामुळे त्या लोकांचीही जी अपेक्षा आहे कमी निवडणुकीला उभं राहावं आणि त्यांची सेवा करावी, ती सेवा करण्याची संधी त्यांनी मला देत आहेत आणि मी ती प्रामाणिकपणे पूर्ण करणार आहे.
एकीकडे प्रभागातील समस्या व उपाय, आपल्या प्रभागातील सध्या सर्वात मोठ्या तीन समस्या कोणत्या आहेत यावरती आपण काय सांगाल?
आमच्या प्रभागामध्ये सर्वात मोठी समस्या आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनगरमध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे. आमचा जो बौद्ध नगर आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आहे, तो थोडा उंचावर आहे. अनेक वेळा आमच्या इथे कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले पाणी आणण्यासाठी, परंतु त्या प्रयत्नाला हवं तेवढं यश नाही आलं. अजूनही घराघरामध्ये पाणी गेलं नाही. तसंच शौचालयाच्या एक मोठ्या समस्या आहेत, त्या सोडवण्याचं प्रामुख्याने आम्ही काम करणार आहेत. माणसाच्या ज्या आवश्यक गरजा आहेत त्या गरजांवर आमचं लक्ष असणार आहे. त्या गरजा सोडवण्याचा प्रयत्न मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
ह्या समस्या सोडवण्यासाठी आपण कोणती ठोस पावले उचलणार आहात यावरती काय सांगाल?
या समस्या सोडवण्यासाठी माझं पहिलं पाऊल असेल का सर्व प्रभागाची निरीक्षण करून तिथल्या लोकांच्या समस्या जाणून त्या सगळ्या समस्या एकत्र करून नगरपालिकेमध्ये जर मी गेलो तर नगरपालिकेच्या प्रशासनाशी भांडून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन.
पाणी, रस्ते, स्वच्छता यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी आपली योजना काय आहे याच्यावरती काय सांगाल?
पाणी, रस्ते, गटारे ह्या माणसाच्या आवश्यक गरजा आहेत, त्याच्यामध्ये वीज सुद्धा आहे. या सगळ्या कामांवर जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न आहे आणि तो मी पूर्ण करणार आहे.
कचरा व्यवस्थापन, नाले, गटारे विषयांमध्ये सुधारणा आपल्या माध्यमातून कशी होणार आहे याच्यावर काय सांगाल?
आमच्या वार्डमध्ये जवळजवळ सगळ्या भागामध्ये रस्ते, गटारे आणि ह्याच्या सगळ्या चांगल्या सोयी केलेल्या आहेत, शौचालयाच्या सुद्धा चांगल्या सोयी केलेल्या आहेत. तरी सुद्धा अजून बरेचसे प्रभागामध्ये जी प्रलंबित कामं आहेत जी आताच आम्ही प्रचार करत असताना काही लोकांच्या अडचणी आहेत, काही लोकांचे रस्ते आहेत, अगदी छोटे छोटे रस्ते आहेत पण ते अजूनही पूर्ण झालेले नाहीत, त्याला काही कारणास्तव ते थांबलेले आहेत. तर ते काम पूर्ण करण्याची जर आम्हाला संधी मिळाली तर आम्ही शंभर टक्के ते पूर्ण करू.
नेमकं काय सांगाल, युवकांसाठी रोजगार, व्यवसाय संधी निर्माण करण्याची योजना काय काय आखणार आहात आपण, नेमकं काय सांगाल?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. युवक, अनेक युवक इथे रोजगार आहेत. मी गेले तीस वर्ष लक्ष्मीकांत सार्वजनिक वाचनालयामध्ये काम करतो, अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, अनेक विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मी प्रयत्न करतो आणि वाचनालयामध्ये असणाऱ्या अभ्यासिकेमध्ये जे मुलांना मार्गदर्शन करतो त्या मार्गदर्शनामध्ये आज जवळजवळ माझ्या मार्गदर्शनाखाली चाळीस ते पन्नास मुलं आज चांगली रोजगारावर लागलेले आहेत. त्याचं जिवंत उदाहरण सांगायचं म्हणजे आताच आपल्याकडे एम पी एस सीचा जे एक विद्यार्थी पास झालेला आहे, जो नयन वाघ, ते नयन वाघ माझ्याच मार्गदर्शनाखाली तो त्यांनी त्याला प्रयत्न केलेला आहे आणि अत्यंत उत्कृष्ट त्यांना यश मिळवलेलं आहे. अशा अनेक मुलांच्या शिक्षणासाठी मी मदत करतो आणि ही कायमची करत राहणार, कारण माझं पिंडच आहे हा ग्रंथपालचा आहे आणि मी शिक्षणासाठी मुलांच्या आवश्यक प्रयत्न करणार आहे.
शिक्षण व आरोग्य क्षेत्रात कोणते बदल घडवून आणणार याच्यावर काय सांगाल?
शिक्षण क्षेत्रामध्ये मुलांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे म्हणून पिढी घडवण्याचं काम करू. लहानपणापासूनच जर मुलांना शैक्षणिक जर संस्कार त्यांच्यावर केले तर मोठ्यापणे त्यांचा नक्की यश त्यांना मिळणार आहे. आरोग्यासाठी म्हणायचं झालं तर आरोग्य शिबिरं लावून किंवा कोणी जर काय प्रॉब्लेम असतील आरोग्यावर तर त्यांना हॉस्पिटलचं वगैरे हे सहकार्य करण्याचं काम करणार.
जर नागरिकांनी आपल्याकडे तक्रार दिली दिल्यास तिची त्वरित कार्यवाही कशा पद्धतीत करणार यावरती काय सांगतो?
एखाद्या नागरिकाने जर आपल्याकडे तक्रार केली, माझ्याकडे तक्रार गेली तर मी प्रशासनाच्या मार्गाने ज्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. जशी तक्रार असेल तसा आपण त्याच्यावर उपाय काढणार आहोत आणि ती तक्रार सोडवण्याचा प्रयत्न करू.
भविष्यातील विकास कामे आपल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात कोणती मोठी कामे करण्याचे लक्ष आहे?
जवळपास कर्जतचा भरपूर विकास झालेला आहे. माननीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड हे आमदार असताना त्यांनी भरपूर इथं विकास केलेला केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या इथे आता माननीय आदरणीय आमदार साहेब महेंद्रजी थोरवे हे कार्यसम्राट आम आमदार आहेत. त्यांच्या माध्यमातून कर्जतमध्ये जवळजवळ विकसित कर्जत झालेला आहे. तरी सुद्धा कर्जतमध्ये काही प्रलंबित विकास असेल तर ह्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण करण्याचा जरूर प्रयत्न करणार.
आठवड्यात, महिन्यात किती वेळा नागरिक भेट कार्यक्रम घेणार आहात यावरती काय सांगाल?
आठवड्यात, महिन्यात किंवा असं न धरता मी ज्या मार्गाने जातो, ज्या वार्डमधून जातो, तो नेहमी आजपर्यंत चालतच जात आहे. माझे कार्यकर्ते आहेत ते ह्या विभागामध्ये चांगलं उत्कृष्ट काम करत आहेत. ज्या काही तक्रारी असतील, ज्या काय असतील ते त्यांच्याकडे येतात, ते अगदी प्रामाणिकपणे सोडवतात. त्यामुळे मला सुद्धा त्यांना हाताशी घेऊन त्यांना मार्गदर्शन करून ते सोडवण्यात अत्यंत यश येणार आहे. कुठल्याही नागरिकाची तक्रार आली तरी ती त्वरित सोडवल्या जाईल आणि जास्तीत जास्त संपर्कात नागरिकांच्यात मी राहण्याचा प्रयत्न करणार आहे.
दादासाहेब, आपण निवडून न आलात तरी आपण प्रभागासाठी काय काय करणार आहात नेमकं यावरती काय सांगा?
निवडणूक म्हटली म्हणजे हारजीत आहे. कुठलाही उमेदवार जरी तो निवडणुकीला उभा राहिला तरी प्रत्येकाची इच्छा असेल असते का मी निवडून यायला पाहिजे. कधी हार होते, कधी जीत होते. प्रत्येक वेळेला आपला विजयच होईल असं नसतं, त्याला ती परिस्थितीही अनुकूल असायला लागते. माझं असं मत आहे का वार्ड क्रमांक आठ मध्ये मला अत्यंत अनुकूल परिस्थिती आहे. माझ्या बरोबर आमच्या थेट नगर अध्यक्षा डॉक्टर स्वाती लाड आणि माझ्या सह नगरसेविका विशाखा जिनगारे आणि मी रामदास गायकवाड, आम्ही तिघेही कमळ पक्षावर लढत असताना आज गावामध्ये आम्ही प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन आम्ही प्रचार केलेला आहे. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. नागरिकांच्या अपेक्षा ह्या आधीही पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे नागरिकांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला शंभर टक्के ते विजय करतील. समोरच्या विरोधकांनी आमच्यावर टीका करतील असा कुठलाही प्रश्न किंवा असं कुठलंही काम आम्ही करणार नाही, त्यामुळे टीका करण्याचा प्रश्न उद्भवला असं मला जाणवत नाही.
राहुलजी, नेमकं काय सांगाल, याच्या आधी उमेदवारी घोषित व्हायच्या आधी तुम्ही इच्छुक म्हणून प्रसार माध्यमांशी संवाद साधून लोकांपर्यंत तुमचा निरोप पोहोचलेला, मात्र एकीकडे काही हे असेल त्याच्यामुळे तिकीट तुम्हाला मिळालं नाही, तरी सुद्धा तुम्ही नाराज नसताना सुद्धा आजच्या मितीला युतीच्या सोबत उमेदवार आपले रामदादा गायकवाड आहेत त्यांच्या सोबत तुम्ही खांद्याला खांदा लावून वार्डामध्ये प्रचार करताय. काय सांगाल नेमकं तुमच्या माध्यमातून त्यांना कशी मदत होईल आणि जास्तीत जास्त मताधिक्यांनी कसे निवडून येतील यावरती नेमकं काय सांगाल?
नमस्कार. खरं सांगायचं झालं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मध्ये मी गेल्या अनेक वर्ष काम करीत आहे. काम करीत असताना अ, रा- संपूर्ण राज्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच अ, शि- अ, शि- शिंदे उद्योग शिंदे सेना तसेच बीजेपी राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये युती आहे. त्या युतीच्या माध्यमातून आम्ही अ, उमेदवारी लढवण्यात इच्छुक होतो, परंतु युतीच्या माध्यमातून दहिवली वार्ड क्रमांक आठची जी सीट आहे ती अ, अं, याच्या बीजेपी साठी गेली असल्या कारणाने माझी कोणतीही नाराजी नाही आणि आमच्या पक्षप्रमुखांनी जो दिलेला आदेश आहे तो मी प्रामाणिकपणे पाळून रामभाऊ गायकवाड यांच्यासाठी प्रामाणिक काम करून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करेन.